छत्रपती संभाजीनगरात बनावट नोटांचा कारखाना उघडकीस, समाजकंटकाचे रॅकेट उद्ध्वस्त. नगर तालुका पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथील वाळूज एम I D C परिसरात बनावट चलनी नोटा छापणारा कारखाना उघडकीस आणत मोठे रॅकेट उद्ध्वस्त केले आहे. या कारवाईत सात समाजकंटक आणि देशद्रोही आरोपींचा समावेश आहे. त्यांना ताब्यात घेण्यात आले असून मुख्य सूत्रधार अंबादास ससाने हा फरार आहे. पोलिसांनी तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये या टोळीने मोठ्या प्रमाणात बनावट नोटा चलनात आणल्याचा संशय आहे. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना गुप्त माहिती मिळाली की दोन समाजकंटक काळ्या रंगाच्या महिंद्रा थार गाडीतून फिरत असून पाचशे रुपयांच्या बनावट नोटा वापरत आंबिलवाडी शिवारातील पानटपऱ्यांवर सिगारेट खरेदी करीत आहे. स्थानिक टपरी चालकाला संशय आल्याने त्याने पोलिसांना माहिती दिली. यावरून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत निखिल गांगर्डे वय सत्तावीस, राहणार कुंभडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर आणि सोमनाथ शिंदे वय पंचवीस, राहणार तपोवन रोड, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून ऐंशी हजार रुपयांचा बनावट नोटा जप्त केल्या. पुढील तपासात पोलिसांना समजले की या रॅकेटचा मुख्य कारखाना छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज एम I D C परिसरातील तिसगाव येथे भाड्याच्या खोलीत कार्यरत होता. या कारखान्यातून पाचशे रुपयांच्या नोटा तयार केल्या जात होत्या, ज्या इतक्या हुबेहूब होत्या की सामान्य लोकांना त्या ओळखणे कठीण होते. पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपयांचा बनावट नोटा, दोन कोटी सोळा लाख रुपयांच्या नोटा तयार करण्याचे कागद, शाई, सत्तावीस लाख नव्वद हजार सहाशे रुपयांचे छपाई मशीन, संगणक आणि इतर साहित्य जप्त केले. एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.